परभणी येथील घटनेच्या निषेधार्थ आज अंबड बंदची हाक. परभणी येथील घटनेच्या निषेधार्थ दिनांक 13/12/2024 शुक्रवार रोजी अंबड येथील व्यापारपेठ बंदचा निर्णय घेतलेला आहे. त्या निमित्ताने दिनांक 13/12/2024 रोजी दुपारी ठीक 11 वाजता डॉक्टर आंबेडकर नगर अंबड येथून मोर्चा निघून नाथरेकर चौक मार्गे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याला अभिवादन करून माननीय तहसीलदार साहेब अंबड यांना दुपारी 12 वाजता निवेदन देण्यात आले.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, बाबासाहेब आंबेडकरांचा.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
अंबड येथील इत्तेहाद ग्रुप यांनी आमच्या या संविधान बचाव रॅलीला आणि परभणी येथे झालेल्या घटनेच्या निषेधार्थ यांनी सुद्धा या ठिकाणी पाठिंबा दिलेला आहे. तरी त्यांचे बी भीम सैनिकांच्या वतीने आम्ही अभिनंदन करतो आणि आभार व्यक्त करतो. धन्यवाद. आमचे इन्शाअल्लाह करते अध्यक्ष अनवर कुरेशी आणि उपाध्यक्ष फारुख टेलर यांनी सुद्धा या संविधान के सम्मान में हम भी है मैदान में अशी घोषणा देत त्यांनी सुद्धा या परभणीच्या घटनेचा
दिनांक 10 डिसेंबर रोजी परभणी शहरात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याजवळ संविधानाची जी प्रतिकृती आहे त्या प्रतिकृतीचं एका अज्ञात इसमाने नासधूस केल्यामुळं परभणी शहरातील वातावरण हे सगळं खराब झालेलं आहे. या ठिकाणी बरेच पोलिसांनी आमच्या भीमसैनिकांना कोम्बिंग ऑपरेशनच्या नावाखाली घरात घुसून घरादाराची मोडतोड करून, गाड्यांची मोडतोड करून त्यांना ते अटक करत आहेत. त्यांच्यावरील गुन्हे वापस घेतले पाहिजेत आणि त्यांना मारहाण करू नये अशी मी एक पोलीस प्रशासनाला आणि शासनाला विनंती करतो. तसेच अंबड या ठिकाणी सर्व बाजारपेठ सर्व व्यापाऱ्यांनी याच्या निषेधार्थ बंद ठेवून आज आम्ही तहसीलदार साहेबांना एक निवेदन दिलेलं आहे. त्या निवेदनात आम्ही महाराष्ट्र सरकारला आणि मुख्यमंत्र्यांना असं निवेदन दिलेलं आहे की या संविधानावर जो कोणी या प्रकारे हल्ला करील, संविधानाची नासधूस करील, त्याच्यावर देशद्रोहाचा गुन्हा दाखल करून आणि त्याच्या पाठीमागे काही षडयंत्र आहे का याचा तपास करून त्यांच्यावर योग्य ती कारवाई झाली पाहिजे. यासाठी आज अंबड येथे मोर्चाचं आयोजन केलं होतं. सर्व व्यापारी बंधूंनी या ठिकाणी बंद ठेवलं, त्याबद्दल सर्व व्यापारी बंधूंचे आभार व्यक्त करतो. आणि या ठिकाणी सर्व भीमसैनिक आणि संविधानावर प्रेम करणारे राज्यघटनेवर प्रेम करणारे लोक, विविध जाती धर्माचे लोक या ठिकाणी उपस्थित राहिले. त्यांचेसुद्धा या ठिकाणी मी आभार व्यक्त करतो आणि हा कार्यक्रम संपला असं जाहीर करतो. जय भीम, जय संविधान.
एकदा जाहीर निषेध करतो. आपण सर्व भीमसैनिक, इतर समाज, मुस्लिम समाज, धनगर समाज सगळे आपले आलेले आहेत सोबत. आणि तिथं जे घटना घडली, फार दुर्दैवी घटना घडली. अशी घटना झाली नाही पाहिजे आणि याच्या मागं जे षडयंत्र रचते याचा शोध लागला पाहिजे. हे कोण करतंय याचा पण गंभीरपणे शासनाने याचा निर्णय घ्यायला पाहिजे. सरकारला आम्ही बी, आमदार साहेबाला बी आम्ही सांगू सगळे मिळून, केदारदादा कुलकर्णी, आम्ही सगळे मिळून सांगू आमदार साहेबाला की याच्या मागं काय घटना घडली, याचा जाहीर निषेध करतो. जय भीम.
आज या ठिकाणी आपण का जमलो आहोत, तर परभणीमध्ये 2 दिवसापूर्वी एका मनोविकृत अशा माणसानं या ठिकाणी जे देशाचा मान सन्मान आहे, जो स्वाभिमान आहे, अशा संविधान शिल्पाचं या ठिकाणी त्याची विटंबना केली. तर सर्वप्रथम मी या घटनेचा जाहीर अशा शब्दामध्ये निषेध व्यक्त करतो. मित्र, आज आपण यासाठी जमलो आहोत की परभणीमध्ये घटना झाली, ही निंदनीय घटना आहे आणि हा देश शांतता, सुव्यवस्था कायदेशीर पद्धतीनं चाललेला आहे. त्या पुस्तकाचं नाव म्हणजे संविधान आहे आणि हे संविधान परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी लिहिलेलं आहे. या संविधानाच्या माध्यमातून आपण या ठिकाणी चांगलं जीवन, आपले हक्क आणि अधिकार अबाधित आहेत आणि ते संविधान या ठिकाणी मनोविकृत व्यक्तीनं या ठिकाणी तोडलेलं आहे. तर या सगळ्या घटनेचा आम्ही या ठिकाणी निषेध व्यक्त करतो आणि प्रशासनाला देखील या माध्यमातून आम्ही सूचना करतो की ज्या या अशा घटना होतात, अशा घटना होत असताना त्या होऊ नये म्हणून तुम्ही देखील या ठिकाणी चांगल्या पद्धतीने या ठिकाणी सुरक्षा केली पाहिजे. आमच्या महापुरुषांच्या पुतळ्यापासून यापर्यंत सुरक्षा केली पाहिजे. असे प्रकार होऊ नये म्हणून या ठिकाणी सतर्क राहिलं पाहिजे. आज या ठिकाणी आपण बघतोय की ही जी घटना घडली, या घटनेच्या माध्यमातून आपण सर्व जागृत राहिलं पाहिजे. कधी कधी असं वाटतंय की आपली टेस्ट असेल, आपण झोपे आहोत किंवा झोपलो आहोत किंवा जागा आहोत, परंतु मी या ठिकाणी जाहीर सांगतो, मी भीमसैनिक कधीही झोपू शकत नाही आणि बाबासाहेबांचं संविधान आणि बाबासाहेबांसाठी जीवाचे रान करण्याची त्याची ताकद आहे. म्हणून अशा पद्धतीनं घटना घडू नये आणि ज्या परभणीमध्ये भीमसैनिकावर गुन्हे दाखल झालेत ते मागं घेण्यात यावं अशा या ठिकाणी विनंती करतो आणि थांबतो.
हम लोग जो आज जमा हुए हैं, यहाँ पर इकट्ठा हुए, इसीलिए हुए हैं कि संविधान पर जो हमला हुआ, और संविधान देश के लिए एक सिस्टम है, जो भी आएगा तो सिस्टम के तहत वो हाँ हुकूमत चलाएगा, यहाँ पर देश चलाएगा। तो ये इसलिए बाबा साहब अम्बेडकर ने हमको संविधान दिया और संविधान पर हमला पूरे भारत पर हमला है। तो जमात इस्लामी हिंद अंबड शाखा इसकी निषेध करता है कि जो लोग इस पर हमला करते हैं उनको सख्त से सख्त कार्रवाई की जाए ताकि आगे कोई इसकी हिम्मत न कर सके कि उस पर जो हमला कर सके। इसलिए कि देश, इसको संविधान को बचाना गोया कि देश को बचाना है।
परभणी येथे झालेल्या घटनेचा निषेध करण्यासाठी जमलेलो आहे. मित्रांनो, बाबासाहेबांनी आपल्याला संविधानाच्या माध्यमातून, या बाबासाहेबांच्या माध्यमातून जो विखुरलेला समाज, विखुरलेली जात जे बी असते त्यांना सगळ्यांना एकत्र करण्याचं काम केलंय. आणि काहीतरी एखादा मनोविघ्न संतोषी येतो आणि दुधामध्ये मिठाचा खडा टाकून जाऊन या समाज व्यवस्थेला बिघडण्याचा प्रयत्न करतो. मित्रांनो, आपल्याला सगळ्यांना एकत्र राहून ह्या घटनेचा निषेध करायचा आहे, एवढंच बोलतो आणि थांबतो.
भारतीय राज्यघटना आणि संविधानामुळे माणसाला माणसाप्रमाणे जगण्याचे अधिकार भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी आपल्या सर्वांना दिलेले आहेत. या संविधानाच्या रक्षणासाठी आपण आपल्या सगळ्यांच्या शेवटच्या श्वासापर्यंत आपण सगळे कटिबद्ध आहोत. ज्या लोकांनी ही वृत्ती केली त्यांच्या ह्या मनोवृत्तीला खऱ्या अर्थाने ठेचून काढण्याचं काम हे शासनाने केलंच पाहिजे. तरी सुद्धा आपण सगळे संविधानाच्या रक्षणासाठी सजग आणि सक्रिय कायमस्वरूपी आहोतच आणि असलंच पाहिजे. राज्यघटना आणि संविधान यामुळेच आपण सगळे अबाधित आहोत. आपल्या जगण्याचे मूलभूत अधिकार आहेत आणि माणसाला माणसाप्रमाणे जगण्याचे अधिकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्याला दिल्या कारणाने आपण या संविधानाच्या रक्षणासाठी आज मैदानात आहोत. मी माझ्या वतीने ह्या परभणी घटनेत घडलेल्या घटनेचा तीव्र असा निषेध व्यक्त करतो आणि याच्यावर कठोर कठोर कारवाई झाली पाहिजे अशी मागणी करून माझे दोन शब्द संपवतो.
प्रकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर ज्या ज्या महामानवांनी समतेसाठी काम केलेले असे सर्व या ठिकाणी सर्व महान विभूती यांना प्रथम अभिवादन करतो. मित्र, जो परभणी येथे ज्या भारतीय संविधानाच्या पोलीस खात्यामार्फत सांगितलं जात आहे की तो मनोरुग्ण आहे, परंतु हा मनोरुग्ण हा एकाच ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचंच संविधान कसं काय हातात घेतो आणि मोडतो हा सुद्धा वृत्तांतरित प्रश्न आहे. आणि या ठिकाणच्या पोलीस प्रशासनाला आमची आज विनंती आहे की जो परभणी येथे जे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या संविधानाची विटंबना झाली आहे, या संविधानाच्या विटंबनानुसार या आपल्या भारत देशाची विटंबना झालेली आहे, ही प्रथम सगळ्यांनी या ठिकाणी नोंद घ्यावं. दुसरा महत्त्वाचा मुद्दा असा आहे की ज्या परभणी एरियामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर येथे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या संविधानासाठी जे शांततेत जे भीमसैनिक परभणी येथे जो मोर्चा काढला होता आणि त्या मोर्चामध्ये काही माते फिरू नये हे या ठिकाणी जे कृत्य केले या कृत्याचा आम्ही या ठिकाणी निषेध करतो. परंतु आता आमच्याकडे एक क्लिप अशी हाती आली आहे, प्रकाश रुपवते यांनी सांगितल्याप्रमाणे दाखवलेली आहे आम्हाला की काही पोलीस प्रशासनाने सुद्धा या ठिकाणी गुंडागर्दीचं काम केलेलं आहे. अशा पोलीस प्रशासनाचा आम्ही या ठिकाणी जाहीर निषेध करतो. एकीकडे मोर्चा येत असताना पाठीमागून काही पोलीसवाले गाड्या तोडताना दिसतात, परंतु आणि ते भीमसैनिकावर लादण्याचा प्रयत्न करतात. असे विकृत मनोवृत्ती दर्जाचे पोलीस सुद्धा या प्रशासनामध्ये आहेत. म्हणून आम्ही महाराष्ट्राच्या गृह खात्याला आणि मुख्यमंत्र्यांना विनंती करतो की असे पोलीस शोधून त्यांच्यावर सुद्धा राष्ट्रद्रोहाचा गुन्हा दाखल करावा. दुसरी महत्त्वाचा मुद्दा असा आहे की ज्या आंबेडकरी समाजाला या ठिकाणी टार्गेट केले जातं की आज या समूहामध्ये बोटावर मोजा इतके जे लोक मोर्चा आंदोलनामध्ये सहभागी होतात आणि निष्पाप लोकांना घरातून काढून पोलीस कोम्बिंग ऑपरेशन करून या ठिकाणच्या महिला, वयोवृद्ध माणसं या ठिकाणी गजाआड केल्या जातात. आणि हे जर गजाआड अशाच पद्धतीने पोलीस प्रशासन करत असेल तर या सरकारला याचा निश्चित प्रकारचा जो या ठिकाणी जे शांतता जे महाराष्ट्र आहे हे शांततेत महाराष्ट्र राहणार नाही आणि याची सर्वस्वी जबाबदारी शासनाची असेल. आणि या मोर्चासाठी आमच्या सर्व टीमने या ठिकाणी काम केलं. आमचे अशोक भाऊ साळवे असतील, रवी डोंगरे असतील, प्रकाश रुपवते असतील, दिलीप तात्या खरात असतील, कुमार रुपवते असतील, या आमचे राहुल वसंत खरात असतील आणि अंबड शहरातील सर्वच आमचे जे संविधानवादी प्रेमी जे जनता आहे या ठिकाणी केदार दादा असतील, बाबा बाबमिया डावरगावकर, आमचे जाकीर भाई असतील, आमचे चांगले साहेब असतील, अशा सर्व आंबेडकरी विचाराचे जे माणसं, संविधानवादी विचाराचे जे माणसं आहेत या माणसाने खरोखरच या ठिकाणी आणि आमचे जे व्यापारी आहेत अंबड शहरातले, या व्यापाऱ्याने एक समतेचं दर्शन या ठिकाणी घडवून दिलेलं आहे. आणि या समतेच्या दर्शनाला आम्ही जे दोन्ही व्यापारी महासंघाचे अध्यक्ष असून त्यांचे जे सदस्य आणि सहकारी आहेत त्यांचं सुद्धा या ठिकाणी आमच्या सर्व आंबेडकरी समाजाच्या वतीने आणि सर्व समाज बांधवांच्या बहुजन समाजाच्या वतीने मी त्यांचं सुद्धा या ठिकाणी आभार मानतो. गाव आपलं आहे, गाव शांततेत राहावा एवढंच या ठिकाणी आम्ही विनंती करतो. आणि सर्व गावातल्या सर्व या ठिकाणच्या आपले लोक आहेत की गावात तेढ आणि शांतता निर्माण होणार नाही याची सर्वांनी दक्षता घेऊन पोलीस प्रशासनाला मदत करावा एवढं बोलून मी या ठिकाणी थांबतो. जय भीम.
तो आणि एवढी जे ग्रुप थांबलेला यंग ग्रुप, माझं एकच सांगणं आहे की कोणाच्या भैकण्यात यायचं नाही. तिथं असं झालं, इथं असं करा, तुम्हाला माहीत नाही. आपण शांततेत आलो, शांततेत घरी जायचं आहे आपल्याला सर्वांना.
सार्वभौम समाजवादी, धर्मनिरपेक्ष, लोकशाही गणराज्य घडवण्याचा
समाजवादी, धर्मनिरपेक्ष, लोकशाही गणराज्य घडवण्याचा व त्याच्या सर्व नागरिकांस सामाजिक, आर्थिक व राजनैतिक न्याय विचार, अभिव्यक्ती, विश्वास, श्रद्धा, उपासना यांचे स्वातंत्र्य, दर्जाची व संधीची समानता
सर्व नागरिकांस सामाजिक, आर्थिक व राजनैतिकता, विचार आणि व्यक्ती, विश्वास, श्रद्धा, उपासना यांचे स्वातंत्र्य, गरजेची व संधीची समानता निश्चितपणे प्राप्त करून देण्याचा
निश्चितपणे प्राप्त करून देण्याचा आणि त्या सर्वांमध्ये व्यक्तीची प्रतिष्ठा, राष्ट्राची एकता आणि एकात्मता यांचे आश्वासन देणारी
आणि त्या सर्वांमध्ये व्यक्तीची प्रतिष्ठा, राष्ट्राची एकता आणि एकात्मता यांचे आश्वासन देणारी बंधुता प्रवर्धित करण्याचा
प्रवर्धित करण्याचा संकल्पपूर्वक निर्धार करून
संकल्पपूर्वक निर्धार करून
आजच्या संविधान सभेत
आमच्या संविधान सभेत आज दिनांक 26 नोव्हेंबर
आज दिनांक 26 नोव्हेंबर 1949 रोजी
1949 रोजी
याद्वारे हे संविधान अंगीकृत आणि अधिनियमित करून स्वतः व्रत अर्पण करीत आहोत.
याद्वारे हे संविधान अंगीकृत आणि अधिनियमित करून स्वतः व्रत अर्पण करीत आहोत.
जय हिंद.
जय हिंद. जय भीम.
जय भीम.
जय संविधान.
जय संविधान.